पुरंदर तालुक्यातील शिवरी येथे संदीप काकडे मित्र परिवार, कऱ्हामाई फाउंडेशन व जिओ लाईफ फाउंडेशन यांच्या वतीने पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवन परिसरात सुशोभीकरणासाठी नारळाची झाडे लावण्यात आली. खरं तर पुणे पंढरपूर पालखी महामार्गालगत असलेला पत्रकार भवन परिसर मुख्य रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावल्यामुळे भविष्यात पत्रकार भवन परिसर शोभून दिसेल, असे संदीप काकडे यांनी सांगितले. कऱ्हामाई फाउंडेशन पुरंदर, संदीप काकडे मित्र परिवार व जिओ लाईफ फाउंडेशन टीम यांच्या माध्यमातून हे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संदीप काकडे, पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे मार्गदर्शक प्रकाश फाळके, अध्यक्ष योगेश कामते, सचिव अमोल बनकर, सदस्य निलेश भुजबळ, समीर भुजबळ, किशोर कुदळे, निखिल जगताप, चंद्रकांत झगडे, अक्षय कोलते आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव संदीप काकडे. खरं तर पहिल्यापासून मी निर निसर्गप्रेमी आहे. आम माझं पांगारे गाव आहे. पांगारे गावात दरवर्षी मी साधारण हजार नारळाची रोपं दरवर्षी वाटतो फुकट. त्याच्यानंतर दरवर्षी मी महत्त्वाचं म्हणजे मोकळ्या रानावरती चिंचेची जे चिंचुके असतात ते मुद्दाम लावतो, काही बिया लावतो. गेल्या वर्षी आपण दोन लाख बिया लावल्या होत्या. दरवर्षी साधारण एक ते दोन लाख बिया लावतो आपण. हेतू हाच आहे की नुसत्या शेतीवर शेतकऱ्यांचं भागणार नाही. एक मुद्दा, कमीत कमी ही अशी झाडं लागली मोकळ्या डोंगरावर, जी फक्त माझा सातबारा माझ्या पोराला, त्याचा त्याच्या पोराला एवढा सातबारा होतो, त्याचा उपयोग न होता त्याच्यापेक्षा अशी झाडं वगैरे लावली, चिंचेची लावा, फणसाची लावा, निश्चितपणे साईड उत्पन्न चालू होईल तुमचं. आणि शिवाय एक आपला पुरंदर तालुका खरंच निसर्गप्रेमी आहे, निसर्गरम्य आहे. तर तो अजून थोडा निसर्गरम्य झाला तर अर्धे लोक महाबळेश्वरला जाणार नाहीत असा माझा विश्वास आहे. त्या ह्याच्यातनं गेली बारा वर्षे मी काम करतोय. पत्रकार संघाला मी जे काही थोडीफार रोपं दिली असतील, पण एवढ्या मोठ्या मोठ्या पत्रकारांच्या समोर पाहुणे म्हणून यायचा मला मान मिळाला, हे माझ्यासाठी फार मोठं भाग्य आहे. त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद मानतो.
त्या इमारतीच्या बांधकामाच्या रस्त्यावरती माझ्या ठिकाणी संदीप काकडे साहेबांनी पन्नास नारळाची झाडे दिलेली आहेत आणि वृक्षारोपण हा त्यांचा आवडीचा विषय आहे. त्यांनी पत्रकार संघाला पन्नास नारळाची झाडे देऊन जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकारांचे धन्यवाद.